जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. चॅनलमध्ये मी आधी या पेरू झाडाबद्दल भरपूर व्हिडिओ सेंड केलेले आहेत, तर तुम्ही इथे बघू शकता आणखीन भरपूर पेरू त्याला लागलेले आहेत. हे पहा, इथे आणखीन कळे येत आहेत. तुम्हाला आणखीन दुसरीकडे दाखवतो. हे पहा, दोन पेरू हळूहळू मोठे होत आहेत. इकडे बघू शकता, हे पहा, प्रत्येक फांदीला मित्रांनो पेरू आहेत. तिकडच्या बाजूला तुम्हाला दाखवतो दुसरीकडे. हे पहा, इथे अजून कळे येत आहेत, फुले बनत आहेत. इथे बघू शकता हा मोठा पेरू आहे. तिकडे बघू शकता किती पेरू आहेत, भरपूर आहेत. हे पहा वरती, तिकडे बघू शकता. आणखीन काय पाहिजे मित्रांनो, पूर्णपणे एक सीझन संपला होता, तो पेरू काढून हा परत नवीन सीझन चालू झालेला आहे. बघा मोठा पेरू आहे. तुम्हाला दुसरीकडे दाखवतो, त्या फांद्याला इतके पेरू लागलेले आहेत. हे पहा, पूर्ण फांदी वाकलेली आहे आणि पेरू हळूहळू पिकत आहेत. हे पहा किती छान आहेत पेरू मित्रांनो, पूर्ण मोठे आहेत, नैसर्गिकरित्या वाढलेले आहेत. आता मी चेक करतो, बघूया पेरू पिकलेले आहेत का. आणखीन थोडे दोन तीन दिवस लागेल मित्रांनो. मऊ तर अजूनखीन नाही आहेत, तर मी अनेक दोन तीन दिवसांनी चेक करेन. हे पहा, इथे देखील आहेत. निसर्गाची कमाल आहे. एक सीझन संपून मित्रांनो पूर्णपणे आणखीन पेरू आलेले आहेत. झाड बघू शकता किती मोठे झालेलं आहे, पूर्णपणे बहरलेलं आहे. तर हे आणखीन हे पेरू काढून झाल्यानंतर मी याला छाटणी करणार आहे. तर छाटणी करते वेळी मी तुम्हाला आणखीन चॅनलमध्ये व्हिडिओ सेंड करेन. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.